मिळकत वडिलांच्या नावाने होती, वारस म्हणून जे 2-3 मुलं 2-3 मुली यांची सर्वांची नावं वारसा हक्काने त्या मिळकतीच्या मिळकत पत्रिकेवर लागले. आपण उदाहरण शेतजमिनीचं घेऊया, तर शेतजमिनीच्या उतार्यावर सर्वांची वारस म्हणून नोंदी लागल्या. एकमेकांचे आपसामध्ये संबंध जे आहेत ते चांगले नाहीत, सर्वांचे वारस म्हणून तरी नोंदी लागलेल्या आहेत आणि सध्या कोणालाच ती मिळकत विक्री करण्याची आवश्यकता नाही, त्यामुळं कोणीच वाटपसुद्धा करून घ्यायला तयार नाही. परंतु त्यातल्या एका सहहिस्सेदाराला, एका वारसाला असा त्यांच्या मनामध्ये विचार आला की आपलं वय झालेलं आहे आणि आपल्याला या मिळकतीची विल्हेवाट करून ठेवणं गरजेचं आहे, तर त्यासाठी मृत्यूपत्र करावं का? तर मिळकतीच्या उतार्यावर वारस म्हणून सर्व सहहिस्सेदारांची नावं लागल्यानंतर त्यातला एखादा सहहिस्सेदार हा मिळकत सामायिक असताना, वाटप झालेलं नसताना मृत्यूपत्र करू शकतो का? याबद्दल आज आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी आपला वकील मित्र advocate Kailas Naik, admin court Kacheri social media platform. तर मित्रांनो, जेव्हा एखाद्या मिळकतीमध्ये आपला हक्क असतो, मग तो खरेदीने असो, तो वाटपाने असो, तो वारसा हक्काने असो, जेवढी मिळकत आपल्या मालकी हक्काची आहे, जेवढी मिळकत मालकी हक्काने आपल्या ताब्यामध्ये आहे, त्या मिळकतीचं आपण मृत्यूपत्र करू शकतो. आपल्याला माहीत आहे की मृत्यूपत्र हा कंपल्सरी रजिस्ट्रेशन करण्यासारखा डॉक्युमेंट नाही, म्हणजे तो दस्त अनरजिस्टर असला तरीसुद्धा चालतो. परंतु जेव्हा ज्याने मृत्यूपत्र केलं त्याच्या मृत्यूनंतर महसूल दप्तरी नोंदणी करण्याचा प्रसंग येतो, त्यावेळी अडचणी निर्माण होतात. म्हणून आम्ही नेहमी असं सजेस्ट करतो की मृत्यूपत्र हे रजिस्टर करा. तर ज्यांचे उतारे सेपरेट आहे, ज्यांचं उतार्यावर स्वतःचं नाव आहे, त्यांना काही प्रॉब्लेम नाही, ते जाऊन दुय्यम निबंधक कार्यालयामध्ये मृत्यूपत्र करू शकतात. ती मिळकत स्वतःच्या मालकी हिश्श्याची असली पाहिजे, स्वतःच्या हिश्श्यापुरतं ते करू शकतात. खरेदी घेतलेली असेल तर संपूर्ण मिळकत करू शकतात. त्यांना काही वारसा हक्काने आलेले असेल तर जसं की या आत्ताच्या आपल्या उदाहरणामध्ये प्रश्न होता की वारसांचे अनेक वारसांची उतार्यावर नाव आहे, त्यांच्यातला एखादा वारस स्वतःच्या हिश्श्याचं मृत्यूपत्र करू शकतो, तो संपूर्ण मिळकतीचं करू शकत नाही. कायद्याने त्यांना त्या मिळकतीमध्ये जेवढा हिस्सा आहे त्या हिश्श्याचं मात्र तो मृत्यूपत्र करू शकतो की ही मिळकत आहे, याचं एवढं एवढं क्षेत्र आहे, त्याच्यामध्ये मला वारसा हक्काने एवढा एवढा हिस्सा मिळालेला आहे आणि तो हिस्सा मला माझ्या मृत्यूनंतर या या व्यक्तीला मिळावा अशी माझी इच्छा आहे. आणि बाकीचा जो कॉमन मजकूर असतो मृत्यूपत्रामध्ये की ते मृत्यूपत्र का करत आहेत, त्यांचे जर काही इतर कायदेशीर वारस क्लास 1मधले जसं की मुलं मुली पत्नी असतील तर त्यांना न देता अन्य कोणाला द्यायचा असेल तर त्या अनुषंगानं खुलासासुद्धा त्यामध्ये करावा लागतो की त्यांना मी ऑलरेडी वाटप दिलेलं आहे, त्यांची परिस्थिती चांगली आहे किंवा ते मला सांभाळत नाहीत, मला ही ही व्यक्ती सांभाळते म्हणून मला या व्यक्तीला जे आहे ते मृत्यूपत्र द्यायचं आहे. म्हणजे थोडक्यात सांगायचं असेल तर मिळकत जरी सामायिकात असली, मिळकतीचं जरी वाटप झालेलं नसलं, मिळकतीच्या वाटपाने दिशा जरी ठरलेल्या नसल्या तरी आपण आपला अविभक्त हिस्सासुद्धा मृत्यूपत्राद्वारे लिहून ठेवू शकतो. त्या अविभक्त हिस्स्याचं मृत्यूपत्र दुय्यम निबंधक कार्यालयामध्ये आपण नोंदवू शकतो, त्यासाठी कोणतीही अडचण नाही. आणि आपल्या सर्वांना माहीत आहे की मृत्यूपत्राचा जो अंमल आहे तो ज्याने मृत्यूपत्र केले त्याच्या मृत्यूनंतरच होतो. त्यामुळं त्यांच्या हयातीमध्ये त्यांना कोणतीही रिस्क नाही की माझी मिळकत कोणीतरी त्या मृत्यूपत्राच्या आधारे बळकावतील अशी भीती बाळगण्याचं कारण नाही. आणि समजा आपण ज्याच्या नावाने मृत्यूपत्र केलं आणि तो बदलला, मृत्यूपत्र केल्यामुळं त्यांनी देखभाल करणं सोडलं किंवा काही त्रास द्यायला सुरू केली, तर आपण ते मृत्यूपत्र रद्द करून दुसरं मृत्यूपत्रसुद्धा करू शकतो. एकापेक्षा जास्त मृत्यूपत्र सुद्धा करता येतात आणि जे शेवटचं मृत्यूपत्र असतं ते कायदेशीर मानलं जातं. थोडक्यात सारांश म्हणजे मिळकत अविभक्त असेल, त्याचं वाटप जरी झालेलं नसेल तरी आपल्याला आपल्या हिश्शापुरतं मृत्यूपत्र करता येतं. अपेक्षा करतो की ही माहिती साध्या सोप्या भाषेमध्ये आपल्याला समजली असेल. समजली असल्यास या माहितीला एक लाईक करा, व्हिडिओला शेअर करा. आपण कोर्ट कचेरीच्या यूट्यूब चॅनलवर जर ही माहिती ऐकत असाल आणि अद्याप आपण सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळतील. या व्हिडिओच्या खाली आपल्याला हाईप नावाचं एक कलरचं बटन दिसलं तर त्यालाही क्लिक करा, म्हणजे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल. त्यासाठी आपल्याला कोणतेही पैसे द्यावे लागणार नाही. आपण जर हा व्हिडिओ फेसबुक आणि इंस्टाग्रामवर पाहत असाल आणि अद्याप आपण फॉलो केलेलं नसेल तर फॉलो जरूर करा आमच्या फेसबुक आणि इंस्टाग्राम प्रोफाईलला, पेजला, आणि या व्हिडिओला फेसबुक आणि इंस्टाग्रामवर सुद्धा लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.